आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीच्या मैदानात पंधरा उमेदवार असून राष्ट्रीय मान्यताप्राप्त पक्षाचे तीन उमेदवार आहेत. भाजप महायुतीकडून राज्याचे वन आणि सांस्कृतिक मंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार, तर काँग्रेस महाविकास आघाडीकडून प्रतिभा धानोरकर आणि वंचित आघाडीकडून सामाजिक कार्यकर्ते राजेश बेले हे निवडणुकीच्या मैदानात उतरले. या निवडणुकीत वंचित आघाडीचा उमेदवारही उभा आहे. निवडणुकीच्या प्रथम चरणात तीनही उमेदवारांनी आपापला प्रचार सुरू केला असून प्रमुख पुढाऱ्यांच्या आणि मतदारांच्या भेटीकडे लक्ष वेधलंय. तर प्रचाराच्या सभांमधून, विकास कामांमधून प्रमुख उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यांचे वार सुरू केल्याचं दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील मोरवा इथे प्रचार दौरा आयोजित करण्यात आलाय. सदर सभेकरता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. देशाचं भवितव्य घडविण्यासाठी प्रत्येक मत महत्वाचं आहे. त्यामुळे मतदान करणं हे आपलं प्रथम कर्तव्य समजून मतदान प्रक्रियेत अधिकाधिक मतदारांनी सहभागी व्हावं, आपल्या एका मताचं महत्व कळावं, पैशांनी मतं विकली जाऊ नयेत यासाठी प्रयत्न केला जातोय. निवडणुकीच्या माध्यमातून देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी आपलं मत योग्य उमेदवाराला देणं महत्वाचं आहे. याबाबत तरुण तरुणींमध्ये जनजागृती केली जाते. यात मतदानाचं महत्व विशद करणारी रांगोळी स्पर्धा, मी मतदानाचा हक्क बजावणार याबाबत तरुणांसाठी स्वाक्षरी मोहीम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं राबवण्यात येते. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पहिल्यांदाच पंच्याऐंशी वर्षांवरील नागरिक तसंच चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगांचं प्रमाणपत्र असलेल्या नागरिकांना गृह मतदानाची पर्यायी सोय उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील एकूण एक हजार दोनशे एकोणचाळीस गृह मतदानाची इच्छा दर्शवली आहे. त्यात पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांची संख्या एक हजार शहात्तर आणि दिव्यांग मतदारांची संख्या एकशे त्रेसष्ट आहे. या मतदारांनी गृह मतदानाकरता आवश्यक असलेल्या फॉर्म बारा डी प्रशासनाकडे सुपूर्द केलाय. आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी पात्र असलेला एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा प्रशासन विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करत आहे. वर्ष दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण चौसष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. चंद्रपूर शहरात मतदानाची टक्केवारी कमी होती. शहरात काही मतदान केंद्रांवर तर पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी मतदान झालं. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यावर प्रशासनाचा भर आहे. ज्या मतदान केंद्रांवर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मतदान झालंय अशा भागात विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येते. तसंच बूथ लेव्हल मॅनेजमेंट अंतर्गत मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये उन्हाचा तडाखा बसू नये म्हणून मंडप उभारणं, पिण्याचं पाणी, प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर व्यवस्था करण्यात येणार आहे. गेल्या आठवड्यात जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला तर काही ठिकाणी गारपीट झाली. या गारपिटीमुळे विविध भागातील फळपीक, भाजीपाला आणि रब्बी हंगामातील विविध पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकरी पुन्हा संकटात सापडला. त्यामुळे सर्वेक्षण करून तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढू लागलाय. गेल्या आठवड्यापासून जिल्ह्याचं तापमान चाळीस अंशांच्या वर आहे. एप्रिल आणि मे महिन्यात तापमान आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे उष्माघात टाळण्यासाठी संबंधित यंत्रणेने आतापासून प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या आढावा बैठकीदरम्यान दिल्या आहेत. वाळूचं अवैध उत्खनन आणि वाहतूक करताना सदतीस वाहनं तहसील कार्यालयामार्फत केलेल्या कारवाईत जप्त करून त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली होती. या सदतीस वाहनांचा लिलाव प्रक्रिया राबवण्यात येते आहे. जिल्ह्याचं आराध्य दैवत म्हणून ओळख असलेल्या माता महांकाली यात्रेला चौदा एप्रिलपासून सुरुवात होतीये. महांकाली यात्रेला आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. मंदिराच्या परिसरात दोन मतदान केंद्र असल्यामुळे मतदानाच्या आधीच्या आणि मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रांच्या शंभर मीटर परिसरात येण्यावर बंदी राहणार आहे. पाण्याचे स्रोत आटल्यामुळे अनेकदा उन्हाच्या तडाख्यात पक्ष्यांचा आणि प्राण्यांचा जीव गमवावा लागतो. राजुरा तालुक्यातील गोवरी इथे शिवाजी हायस्कूलच्या हरित सेना युनिटनं पक्ष्यांसाठी तृष्णातृप्तीचा उपक्रम राबवला. यात विद्यार्थ्यांनी टाकाऊ प्लास्टिक बाटल्यांपासून पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे.
आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.